हाय हॅलो, मी दीपाली तुमचं या माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. ही रेसिपी आपण सर्वजणच घरी बनवतो, पण माझी पद्धत जराशी वेगळी आहे. माझ्या पद्धतीने जर तुम्ही हे उपीट बनवलं तर खूप छान आणि खूप टेस्टी असं लागतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आत्ता आपण पहिल्यांदा बघितला तो कढीपत्ता, त्याच्यानंतर पाहिला तो एक मोठासा बारीक चिरलेला कांदा, त्याच्यानंतर पाहिले ते एक मोठं बारीक चिरलेलं बटाटो, त्याच्यानंतर अगदी थोडीशी मुगाची डाळ, तीही आपण पाण्यात भिजत घातली होती 10 ते 15 मिनटं अगोदर, त्याशिवाय ती पटकन शिजत नाही. त्याच्यानंतर अगदी थोडीशी कोथिंबीर. सगळ्यात पहिल्यांदा आपण एक वाटी रवा छानपैकी मंद आचेवर असा सुंदर असा भाजून घेतला. एक 4 ते 5 मिरच्या, अर्धी वाटी शेंगदाणे, असं सगळं हे उपीटाचं अगदी घरगुती साहित्य आहे, आपल्याला घरात अगदी सहजपणे अवेलेबल होईल असं. आता आपण ज्यावेळी अगदी साधा उपमा बनवतो तेव्हा त्याच्यात फक्त आपण कांदा, कोथिंबीर, मिरची, शेंगदाणे हेच वापरतो. पण आपण अशा पद्धतीनं उपीट केलं ना तर खूप छान आणि खूप टेस्टी लागतं. म्हणजे एक बटाटा, टॅमॅटो आणि मुगाची डाळ याच्यामुळं आपल्या उपीटाला खूप छान अशी चव येते. आपण रोजच्या पद्धतीचंच उपीट कधीच रोजच करत असतो, पण अशा पद्धतीचंही उपीट एकदा करून बघा, खूप छान आणि खूप चविष्ट लागते. अगदी थोडंसं मी तेल घेतलं आहे आपल्या कढईत, त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकली आहे. फोडणीला अशी मोहरी छानपैकी तडतडली ना की रेसिपी अगदी छान, उत्तम आणि चविष्ट होते. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे करू शकता, म्हणजे मोहरी टाकू शकता. कुणाला कमी आवडते, कुणाला जास्त आवडते. जर एखाद्याला दाताखाली मोहरी अशी आली तर काही काहींना आवडत नाही, त्यामुळे तुम्ही अगदी कमी प्रमाणात मोहरी टाकली तरीही चालेल. त्याच्यानंतर टाकले होते ते आपण जिरे, जिरेच टाकले, जिरे छानपैकी तडतडले. त्याच्यानंतर मस्तपैकी अशी मिरची भाजून घेतली. मिरची सगळ्यात अगोदर का टाकायची? छान प्रकारे मिरची जर भाजली ना तर आपल्या उपीटामधली मिरची अशी कच्ची लागत नाही, तिची चव अशी कच्ची कच्ची लागत नाही. अशा प्रकारे मिरची जर आपण भाजून घेतली तर उपीटाला चव खूप छान येते. त्याच्यानंतर अगदी बारीक चिरलेला कांदा तोही या तेलामध्ये टाकायचा, तोही छान प्रकारे असा मस्तपैकी असा परतून घ्यायचा. अगदी लालसर होईपर्यंत कांदाही परतायचा. <clears throat> त्याच्यानंतर आता आपण टाकला आहे ते कढीपत्ता. कढीपत्ता हे अगदी आमचा घरचाच असतो, आम्ही गावाकडे राहतो त्यामुळे आम्हाला कढीपत्ता, मिरची वगैरे हे अगदी घरगुती कुठेही अवेलेबल होते किंवा शेतातही मिळून जाते. आता तेही छान प्रकारे आपण परतून घेणार आहोत. मस्तपैकी असं सगळं साहित्य अगदी व्यवस्थित छान प्रकारे परतून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही, अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही कधीही अगदी लहान मुलगीही ही रेसिपी करू शकेल, एवढी साधी आणि सोपी आहे आणि खूप छान आणि खूप चविष्ट लागते बरं का. आता यात आपण टाकणार आहोत ते एक बारीक चिरलेले टॅमॅटो.
आपण कधी कधी काय करतो, खूप कंटाळा करतो, मग कधी टॅमॅटो चिरू, मग कधी बटाटो चिरू असं करतो. पण असं न करता एकदा अशा प्रकारे रेसिपी छानपैकी करून बघा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल. आता आपण टाकणार आहोत ते बटाटो. हेही अगदी बारीक चिरलेलं आहे. आता हेही छान प्रकारे आपण तेलात मस्तपैकी असे परतून घेणार आहोत, जोपर्यंत ते तेलातच शिजत नाही तोपर्यंत. अशा प्रकारे जर हे बटाटो आपण परतलं तर तेही खूप छान परतलं जातं आणि खूप छान या उपीटाला या बटाटोमुळे चवही येते. पाहू शकता तुम्ही, अगदी कमी गॅसवर हे बटाटो आपण छान प्रकारे परतून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत ते शेंगदाणे. शेंगदाणे तुम्ही भाजलेले वापरले तरीही चालतील किंवा कच्चे वापरले तरीही चालतील. कच्चे का वापरायचे म्हणजे तेलात छान प्रकारे भाजले जातात म्हणून कच्चे वापरले तरीही चालेल. आणि कच्च्या शेंगदाण्याची चव ही खूप छान लागते आणि भाजलेल्या शेंगदाण्याची चवही छान लागते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसलेही शेंगदाणे वापरू शकता. आता आपण टाकली आहे ते मुगाची डाळ. पाहू शकता तुम्ही, अगदी छान प्रकारे ही मुगाची डाळ ही तेलात खमंग अशी भाजून घ्यायची. ही छान प्रकारे अशी भाजून घेतली ना की अतिशय मऊ होते आणि पटकन शिजली जाते. आपण जर तेलात जास्त वेळ ही मुगाची डाळ भाजली नाही तर शिजायला थोडाफार वेळ लागतो, म्हणून ही छान प्रकारे तेलात परतून घ्या. त्याच्यानंतर आता तुम्हाला किती तुम्ही उपीट बनवणार आहे त्याप्रमाणे पाणी ओता. त्या पाण्याला अगदी छान प्रकारे खळखळ उकळी येऊन द्या. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आवडीनुसार मीठ टाका. तुम्हाला जर कमी खरट लागत असेल तर तुम्ही तसंही वापरू शकता. आणि ते झाकून ठेवा. आता हे एक छान प्रकारे याला उकळी येऊ दे. त्याच्यानंतर आपण यात साखर टाकणार आहोत. साखर तुम्हाला जर आवडत असेल तर टाका किंवा नाही टाकली तरीही चालेल, काही हरकत नाही. पण आमच्या घरी आम्हाला गोड साखर आवडते म्हणून मी टाकली आहे. ते व्हिडिओ दाखवायला विसरले म्हणून तुम्हाला मी तोंडीच सांगत आहे. आता ह्या उकळलेल्या पाण्यात छान प्रकारे आपण जे रवा भाजून घेतला होता एक वाटी, तो यात टाकणार आहोत. पाहू शकता तुम्ही, याला उकळी ही खूप छान आणि खूप खळखळ अशी आली आहे. आणि त्याला अजून एकदा आपण एक छान प्रकारे वाफ देणार आहोत. याला सुंदर असं कमी गॅसवर जर हे उपीट बनवलं ना तर खूप सुंदर लागतं. पाहू शकता यातलं पाणी बऱ्यापैकी आटलं आहे. अजून एकदा आपण याला वाफ दिली आणि त्याच्यानंतर हे सुंदर असं उपीट एका प्लेटमध्ये काढून घेतलं. अतिशय छान टेस्टी असं लागतं हे उपीट. एकदा करून नक्की बघा आणि नवीन असाल तर प्लीज प्लीज.